Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
लोकसभा निवडणुकीनंतर सगळ्यात जास्त जी चर्चा सुरू झाली आहे बारामती विधानसभा निवडणुकीची, या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज एक वक्तव्य केलेलं आहे की कार्यकर्त्यांची जर इच्छा असेल तर बारामती विधानसभा मतदारसंघातून जय पवार यांचं नाव जे आहे ते पार्लमेंटरी बोर्डाकडे पाठवलं जाईल आणि त्यांचा निर्णय जो आहे तो अंतिम असला असणार आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी काही बारामतीतले कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे. आपण सुरुवात करणार आहोत राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संभाजी नाना होळकर यांच्यापासून. नाना, काय सांगाल, आज अजितदादांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे पुण्यामध्ये की पार्लमेंटरी बोर्डाकडे अजित जर इच्छा असेल कार्यकर्त्यांची तर जय पवारांचं नाव पाठवलं जाईल आणि जर जय पवार हे निवडणूक लढवू शकतात असं एक सूचक वक्तव्य केलेलं आहे.
मी तुमची ती सकाळी टीव्हीची मुलाखत दादांची पाहिलेली आहे. दादांनी तुमच्या पत्रकारांनी जो प्रश्न विचारला की कार्यकर्त्यांची मागणी वगैरे असं, आता आमच्याकडं तर आमच्या जयदादांनी सुद्धा आम्हाला त्या संदर्भात काय मागणीचं वगैरे कुठला विषय त्या ठिकाणी तिथं नाही, परंतु एकंदरीतच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी असं सहजपणे उत्तर दिलेलं आहे असं मला तर त्या ठिकाणी तिथं वाटतं. परंतु बारामती आणि दादा एक समीकरण आहे, मग विकासाचं असेल, सुरक्षिततेचं असेल, आरोग्याचं असेल, शैक्षणिक असेल किंवा छोट्या मोठ्या विकास कामापासून एक कौटुंबिक नातं गेल्या पस्तीस चाळीस वर्षात दादांचं आणि ह्या तमाम बारामतीकरातल्या सामान्य सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांच्या बरोबर दादांचं आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या तमाम बारामतीला आणि जिल्ह्याला आणि राज्याला खऱ्या अर्थाने एक उत्तम प्रशासक, उत्तम संघटक आणि खऱ्या अर्थाने दिलेला शब्द पाळणारा आणि त्या ठिकाणी तातडीने त्या माणसाचं काम करणारा एकमेव नेतृत्व म्हणून दादांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. दुसरी गोष्ट अशी आहे की जयदादा आमचे अत्यंत तरुण आहेत. त्यांनी कामाला सुरुवात केल्यापासून अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक असेल, कृषी, औद्योगिक, सहकार सगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात, काम करतात, त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये सामील होत आहेत आणि जनतेच्या मध्ये मिसळून जास्तीत जास्त त्या ठिकाणी कामं करण्याचा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी तिथं चालू आहे. आणि म्हणून परंतु अजितदादा हे खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्यांचं कुटुंबाचे प्रमुख आहेत, या बारामतीचे तारणहार आहेत आणि म्हणून आमदारकीला दादा असावं असं आमच्या सगळ्यांचं त्या संदर्भातलं मत आहे. परंतु काय झालंय ते निष्कारणच कोणीतरी त्या संदर्भातली चर्चा चालू केली आणि हा विषय त्या ठिकाणी तिथं आलेला आहे.
आहे. जयदादांशी तुमचं अनेकदा बोलणं होतं, कधी त्यांनी या संदर्भातली इच्छा व्यक्त केली आहे का?
हो,
एक तालुका अध्यक्ष म्हणून तुमच्याकडे किंवा पदाधिकाऱ्यांकडे इच्छा व्यक्त केली आहे का कार्यकर्त्यांना?
नाही, तशा प्रकारची जयदादांनी माझ्याकडे किंवा आमच्या कोणाकडे तशा प्रकारची इच्छा व्यक्त केलेली नाही.
अ, तुम्ही काय सांगाल, ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस अजितदादांची एक दोन ठिकाणची भाषणं जी आहेत ती बारामती शहरातलं आणि पंधऱ्यातलं भाषण, अ, की जर समजा विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही मिठाचा खडा लागला तर मी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही असं एक वक्तव्य केलेलं होतं. आणि त्याच अनुषंगानं आजची चर्चा सुरू झाली आहे का, ajit pawar ते बारामतीमधून निवडणूक लढवणार नाहीत अशी चर्चा सुरू झाली?
दादांच्या बद्दल आम्हाला नाही सांगता यायचं, परंतु एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला एक ठामपणे असं सांगता येतंय की दादांची आवश्यकता आहे. विकास विकासाच्या बाबतीत दादांचा हा खंडा आहे, संपूर्ण राज्याला माहिती आहे. त्याच्यामुळं जे राजकारणात काही होतं, लोकसभेला काही पुला खालून जरी पाणी गेलं असलं तरी आजचा तो विषय नाही.
बोलताय
काय आजचा तो विषय नाहीये, कारण दादांची आवश्यकता या ठिकाणी निश्चितच आहे.
अ, तुम्ही काय सांगाल, एक ज्येष्ठ ने- अ, म्हणून अजितदादा आता उभे राहणार नाहीत अशी चर्चा सुरू झाली आहे. जय दादा त्यांच्या अगेन्स्ट उभे राहतील, त्यांच्या बाजूने उभे राहतील आणि युगेंद्र पवार आणि जय पवार यांच्या सामना रंगेल असं वाटतं.
तर असं आहे की आजची परिस्थिती जी आहे तर इथं तालुक्याला, राज्याला दादांची गरज आहे. जयदादांचा हा भाग वेगळा आहे. जयदादांनी अजून कोणाकडे मागणी केली नाही आणि त्यांचं काम पाहिलं तर अतिशय चांगलं आहे. परंतु आज महाराष्ट्राला, देशाला दादांची गरज आहे, त्याच्यामुळे दादांच्याला पर्याय नाही.
तुम्ही युवक म्हणून काय सांगाल की ज्या पद्धतीची आता चर्चा सुरू झाली आहे बारामतीमध्ये, एकीकडं अ, युगेंद्र पवारांची चर्चा सुरू आहे बारामती विधानसभेसाठी, ते सक्रिय देखील झालेले आहेत, अ, त्यांच्या विरोधात जय पवार हा चेहरा दिला जाऊ शकतो शरद अजित पवार गटाकडून, काय वाटतंय, काय चर्चा आहे, युवकांमध्ये काय क्रेज आहे?
पहिल्यांदा हे बघा, आम्ही पहिल्यांदा दादांनाच विनंती करणार आहे, जे दादांना तुम्ही नंतर न संधी द्या, आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू, पण तुम्ही ह्या वेळची निवडणूक तुम्हीच लढलं पाहिजे. आम्ही दादांना हे रिक्वेस्ट करू आणि दादांनाच उभं करू.
तुम्ही काय सांगाल की बारामती सध्या लोकसभा निवडणुकीपासून बॅकफुटवर आहे असं म्हटलं जातं, कारण कार्यकर्त्यांची फळी अ, दुभंगली आणि तेव्हापासून बॅकफुटवर असलेली बारामती पुन्हा एकदा अशा पद्धतीचा जर प्रयोग केला तर अ, काय वाटतंय तुम्हाला, जयदादा विजय होतील की अ, पराजित होतील? काय
हे बघा, हे असं आहे, सगळ्यात पहिलं बॅकफूटवर आहे अजितदादा, हे तुम्हाला कुणी सांगितलं? दुसरी गोष्ट अशी की हे पुढच्या लोकांनी मुद्दामून काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत. त्यांना माहिती आहे जर अजितदादा पवार माननीय श्री उभा राहिले इलेक्शनला तर पुढच्या जर डिपॉझिट जप्त होणार आहे, म्हणून ते सगळीकडे चर्चा बळबळ काढून त्यांचं असं म्हणणं सांगत आहेत की जयदादांनी उभा राहो, म्हणजे त्यांना कुठेतरी थोडीशी त्यांची वाचेल. अजितदादा उभा राहू नये अशी त्यांची इच्छा असल्यामुळं असे चुकीचे मानसिकता दाखवून ते लोक त्यांचं डिपॉझिट जप्त होण्याची त्यांना भीती असल्यामुळं ते अशी चर्चा मुद्दामून करत आहेत.
हे विरोधकांची चर्चा सुरू आहे?
इलेक्शन आलं तर ह्या चर्चा होतच राहतात. जयदादांना अजून खूप पुढं वाव आहे, त्यांचं कामही चांगलं आहे.
बारामतीमध्ये सध्या दादाच, दुसरा विषयच घ्यायचा नाही अजिबात.
एकीकडं रोहित पवारांची दोन दिवसांपासून एक चर्चा सुरू आहे की बा कर्जत जामखेडमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना होऊ शकतो. म्हणजे त्यांचं असं मत आहे की अजितदादांनी त्या भागात चाचपणी सुरू केलेली आहे आणि त्यामुळं ही चर्चा सुरू झाली. बारामतीत तुम्ही जयदादांसोबत देखील काम केलेलं आहे, काय वाटतंय हा सामना कसा होईल?
खरं तर पवार विरुद्ध पवार जी कर्जत जामखेडचा जो विषय आहे, मला वाटतंय ती तसं काय होणार नाही. निश्चितपणाने दादा बारामतीमध्येच उभा राहतील आणि भविष्यामध्ये ह्या बारामतीच्या विकास कामासाठी किंवा बारामतीच्या पुढच्या वाटचालीसाठी आदरणीय दादांची उमेदवारी आमच्यासाठी एक चांगल्या पद्धतीची आहे.
बोलते
कारण दादांनी केलेला विकास बारामतीमध्ये खूप मोठा विकास केलेला आहे. तुम्ही बघा, एका साईडला जर कुटुंबातला कुटुंब प्रमुख जर साईडला गेला तर कुटुंबाची काय अवस्था होती ही खरं तर त्या लोकांना माहीत असतं. त्याच्यामुळं आमच्यासाठी तरी आदरणीय दादा हे कुटुंबाचे प्रमुख आहेत. जर दादा साईडला गेले तर खऱ्या अर्थाने आमचं हालच होतील. त्याच्यामुळं दादांसाठी आम्हाला विनंती करायची की दादांनी ह्याच मतदारसंघात उभा राहिलं पाहिजे. दादा आमच्यासाठी पाहिजे, कारण दादा जर ह्या बारामतीमध्ये भविष्यात जर उभा राहि राहिले तर बारामतीमध्ये बिहार व्हायला कमी होणार नाही किंवा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावं लागेल. कारण इथं गुन्हेगारी क्षेत्र वाढणार, बाकीच्या गोष्टी वाढणार. कारण आदरणीय दादांनी कधी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही आणि करत पण नाहीत. ते सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे आमची इच्छा आहे की दादांनी असा कधी कधी निर्णय घेऊ नये आणि तशा पद्धतीचा दादा निर्णय घेणार नाही, याच्यासाठी आम्ही सगळी दादांना विनंती करू.
बारामतीत अजितदादाच पाहिजेत, पण दादांनी वक्त वक्तव्य केलेलं आहे की सात आठ वेळा मी निवडणूक जिंकलेलो आहे आणि मला आता यामध्ये फारसा रस राहिलेला नाहीये असं देखील म्हटलंय.
हो का, दादांनी स्टेटमेंट केलं असेल ते भावनेच्या भरात केलं असेल, मी असं म्हणणार नाही. कारण शेवटी एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण किंवा गे गेल्याच वेळेस लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर मला माझ्या माहितीप्रमाणे दादांनी एक भावनिक कुठेतरी ती स्टेटमेंट केलं असेल. पण बारामतीकरांनी जर विनंती केली, बारामतीकरांनी जर दादांना जाऊन सांगितलं की दादा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका, तर दादा मला वाटतं बारामतीकरांचं ऐकतील. कारण बारामतीकर भरपूर दादावर प्रेम करणारे लोक आहेत. दादांशिवाय कुठलाही नेता बारामतीत होणे नाही. दादा एक दादाच आदरणीय अजितदादा पवार हेच राहतील असं मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही जयदादांसोबत काम केलेलं आहे, जयदादांसोबत काम करता, तुम्हाला वाटतंय का की जयदादांनी निवडणूक लढवावी?
हो,
आता त्याचं कसं आहे ना की दादांनी स्टेटमेंट केलंय, आता ते कोणत्या बेसिस केलंय त्याच्याबद्दल आम्हाला काय माहित नाहीये किंवा बारामतीमध्ये किंवा बाहेरमध्ये. पण जर दादा पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे, दादांनी काम करावं ही आमचं पाय- आमची मनापासून पहिल्यापासून इच्छा आहे. दादा जर इथं असेल तर प्रत्येक गोष्ट होऊ शकते. दादांचा विकास काम, दादांची काम करण्याची पद्धत, ह्या गोष्टी ह्या अख्ख्या महाराष्ट्रात कोणालाच अवगत नाहीत. असा नेता की पहाटे सहापासून रात्री बारापर्यंत काम करणारा कोणच नाही. आणि जर जे दादांना जर द्यायची दादांची इच्छा असेल किंवा दादांची स्टेटमेंट केलं त्याच्याबद्दल आम्हाला अजून तरी अशी काय डॉक्युमेंट किंवा असं पूर्ण असं रायटिंग मध्ये काही कोणती गोष्ट आलेली नाहीये, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही की ते उभा राहणार आहेत. पण उभा कोणी राहू दे, दादा असो किंवा जयदादा असो, निवडून हे तेच येणार आहे, निवडून हे गाड्या येणार आहे आणि पुढच्यांचं डिपॉझिट जप्त करून निवडून येणार आहे. हा शब्द बारामतीकर म्हणून आणि दादांचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला देतो.
निश्चितपणे बारामती आणि पवार हे समीकरण कायम राहिलेलं आहे आणि याच अनुषंगानं बारामतीकर आणि पवारांचं जे नातं आहे ते खूप घट्ट आहे, मजबूत आहे. त्यामुळं कोणतेही पवार या निवडणुकीमध्ये उभे राहिले तर घड्याळाचाच विजय होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. तेज कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.